अंबडच्या महालक्ष्मी नगर भागात दोन दिवसांपूर्वी रात्री सुमारे अकरा ते साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या खून प्रकरणातील आरोपींना अंबड पोलिसांनी अवघ्या दोन दिवसांच्या आत गजाआड केले. या पार्श्वभूमीवर अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांच्या पथकाने आरोपींची खून झालेल्या परिसरातून धिंड काढून नागरिकांमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा संदेश दिला. घटनेविषयी मिळालेल्या माहितीनुसार महालक्ष्मी नगर परिसरात राहणाऱ्या बावीस वर्षीय युवकाचा काही कारणावरून वाद झाला. या वादातून आरोपींनी धारदार शस्त्राने वार करत युवकाचा निर्घृण खून केला. या घटनास्थळावरून फरार झाले आणि खून झाल्यानंतर अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने तत्परता दाखवत घटनास्थळाजवळील आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. या तांत्रिक पुराव्यांच्या आधारे आणि गोपनीय माहितीच्या सहाय्याने पोलिसांनी दोन्ही आरोपींना अवघ्या दोन दिवसात शोधून काढले आणि अटक केली. या प्रकरणातील पोलिसांच्या जलद कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला आहे. आरोपींनी गुन्हा घडलेल्या भागातून पोलिसांच्या ताब्यात असताना काढलेल्या धिंडीमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक निर्माण झालेला असून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना इशारा देण्यात आलेला आहे. या संपूर्ण कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्यासह अंबड पोलीस ठाण्याची टीम सक्रियपणे सहभागी झाली. नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांकडून असेच कठोर पाऊल उचललं जाईल असा संदेश पोलिसांनी दिला आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.